नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कृष्णा अकॅडमी वराड या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे आपण शाळेतील जुन्या आठवणी पाहत आहोत विषय आहे मराठी तर चला तर मग लेसन पाहूया शेजार धर्म रानोजी खोत आपल्या ओसीवर बसले होते त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा पुढ्यात पुस्तके पसरून बसला होता त्यांचे त्याचे अभ्यासात लक्ष लागत नव्हते त्याचे सारे लक्ष गलोल तयार करण्यातच होते हातात रबराच्या पातळ पट्ट्या घेऊन तो गलोल तयार करीत होता तेवढ्यात शेजारचे हरिबाबा पवार काठी टेकत आले त्यांची चाहूल लागताच रानोजी खोत म्हणाले या मालक कस येणं केलं हरिबाबांनी सुस्कारा सोडला आणि काठीचा आधार घेत बैठक मारली रानोजींनी पुन्हा विचारले कसं काय येणं केलं हरी बाबा म्हणाले तुमच्या रामूला घडीभर आमच्याकडं द्या थोडं काम आहे पाठवून देतो काही काळजी करू नका असे रानोजी त्यांना म्हणाले पण मध्येच राम कुरकुरत म्हणाला बाबा आज मला शाळेचा फार अभ्यास आहे आज नाही मला जायला जमणार यावर रानोजींनी आपल्या मुलाला मध्येच अडवून म्हटले अरे अभ्यास करच पण आज थोडं कमी खेळ राम वडिलांच्या धाकात होता तो काही बोलला नाही थोड्या वेळाने हरी बाबा निघून गेले ते गेल्यावर रानोजी रामला म्हणाले राम अरे आपल्या शेजाऱ्यांनी काही काम सांगितलं तर लगेच असं नाही म्हणू नये शेजार धर्माला जागून तू त्यांच्याकडे जायला पाहिजे समज तू गेला नाहीस तर त्यांचं काम अडणार आहे का नाही अडायचं दुसरा कोणीतरी येऊन त्यांना मदत करीलच पण मग तुझ्याबद्दल त्यांना काय वाटेल राम थोडा वरमला काय बोलावे हे त्याला सूचेना तरी पण तक्रारीच्या सुरात तो म्हणाला पण बाबा गोड गोड बोलून हरिबाबा नेहमीच माझ्याकडून काम करून घेतात मग त्यात काय बिघडलं अरे माणसानं कष्ट करायला कंटाळू नये कष्ट करणाऱ्यानं माणसाच्या अंगातील ताकद वाढते शिवाय लोकांचा भलेपणा मिळतोच हा फायदा फार मोठा आहे तो जन्मभर तुला पुरणार आहे असे म्हणून रानोजी आपल्या मुलाला पुढे म्हणाले समज उद्या आपल्याला कोणाची गरज लागली आणि आपल्याला शेजाऱ्यांनी तुझ्यासारखं उत्तर दिलं तर आपल्याला काय वाटेल रामने काही उत्तर दिले नाही तो गप्प बसला मग रानोजी त्याला म्हणाले तू तसा समजदार मुलगा आहेस म्हणून तुला सांगतो ऐक असे म्हणून त्यांनी आपल्या हाताचा पंजा त्याच्या समोर धरला आणि विचारले माझ्या हाताला किती बोट आहेत राम म्हणाला पाच ही पाचिबोट सारखी आहेत का नाही लहान मोठी आहेत यावर रानोजी हसले आणि म्हणाले अरे ही आपल्या हाताची पाची बोटं सारखी नाहीत पण ही पाची बोटं मिळूनच हाताचा पंजा तयार झाला आहे की नाही तसं पाहिलं तर प्रत्येक बोट आपल्या परीनं स्वतंत्र आहे तरी एका बोटाला लागलं की शेजारच्या बोटाला दुःख होतच त्यांच्यातील सुखदुःखाची जाणीव एकच आहे कोणतंही काम करताना ती एकोप्यानं करतात ही बोट म्हणजे एकमेकांचे शेजारीच शेजाऱ्यांनी परस्परांच्या उपयोगी पडावं रामला आपल्या वडिलांचे सांगणे एकदम पटले तो हसला आपल्या हाताच्या पंजाकडे त्याने पाहिले पंजाची हालचाल केली मूठ दाबली आणि उघडली व तो आपल्या वडिलांच्या कडे बघून म्हणाला बाबा तुम्ही म्हणता ते खरं आहे मी जातो हरिबाबांकडे त्यांचं काय काम असेल ते करतो रामच्या वडिलांना त्याच्या या उत्तराने मोठा आनंद वाटला तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हा लेख पाहिला तर निश्चितच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कृष्णा अकॅडमी वराड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा